नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी SATISH LANDE आपल्या सगळ्यांच्या @SATISH LANDE sir या युट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतोय. विद्यार्थी मित्रांनो, मानसशास्त्र या विषयामधल्या ज्या टॉपिकवर IBPS प्रश्न विचारू शकतो असे सर्व टॉपिक आपण घेऊन येतोय. आजच्या या व्हिडिओमध्ये एक मी असा टॉपिक घेऊन येतोय ज्याच्यावर IBPS 100% प्रश्न विचारू शकतो. त्या टॉपिकचं नाव आहे बुद्धिमापन कसोटी. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बुद्धिमापन ही संकल्पना शिकलेलो होतो. आता बुद्धीचं मापन करण्यासाठी अल्फ्रेड बिने यांनी सगळ्यात पहिले चाचणी विकसित केली. ती कधी विकसित केली? 1905 साली विकसित केली. म्हणून अल्फ्रेड बिने यांना बुद्धिमापन चाचण्यांचे जनक असे म्हणतात. काय म्हणतात? बुद्धिमापन चाचण्यांचे जनक असे म्हणतात. कुणाला म्हणतात? डॉक्टर अल्फ्रेड बिने जे आहे तर यांना बुद्धिमापन चाचण्यांचे जनक असे म्हणतात. आता बघा, ह्याच्या बुद्धिमापनाच्या ज्या कसोट्या आहे म्हणजे बुद्धीचं मापन करण्यासाठी ज्या वेगवेगळ्या कसोट्या वापरल्या जातात त्या कसोट्यांचं दोन प्रकारामध्ये वर्गीकरण केल्या जातं. किती प्रकारामध्ये? दोन प्रकारामध्ये. त्यातला पहिला प्रकार आहे व्यक्तिगत कसोटी. आता व्यक्तिगत कसोटी म्हणजे काय? जी कसोटी एका वेळी एकाच व्यक्तीला सोडवण्यासाठी दिल्या जाते, म्हणजे एका वेळी एकाच व्यक्तीला ती चाचणी सोडवण्यासाठी दिली जाते, त्याला म्हणायचे व्यक्तिगत कसोटी. आता या व्यक्तिगत कसोट्याचे पुन्हा तीन प्रकार पडतात. किती प्रकार पडतात? तीन प्रकार पडतात. आता त्यातला पहिला प्रकार आहे शाब्दिक कसोटी. आता शाब्दिक कसोटी म्हणजे काय? ज्या कसोटीमध्ये भाषेचा उपयोग केलेला असतो, ज्या कसोटीमध्ये भाषेचा उपयोग केलेला असतो त्या कसोटीला शाब्दिक कसोटी असे म्हणतात. मग डॉक्टर कामत यांनी हिंदी मुलांच्या बुद्धिमत्तेचं मापन करण्यासाठी ही कसोटी विकसित केलेली आहे, ती आहे शाब्दिक कसोटी. दुसरा प्रकार आहे अशाब्दिक कसोटी. आता अशाब्दिक कसोटीमध्ये भाषेचा उपयोग केलेला नसतो, तर या कसोटीमध्ये अध्ययनार्थ्याला जे प्रश्न आहे ते प्रश्न चित्रांच्या स्वरूपामध्ये, आकृत्यांच्या स्वरूपामध्ये दाखवले जातात आणि त्या आधारे त्यांच्या बुद्धिमत्तेचं मापन केल्या जातं. मग सगळ्यात महत्वाचा प्रश्न, अशाब्दिक कसोटी कुणासाठी वापरली जाते? तर दुर्दैवानं जे मुलं किंवा जे अध्ययनार्थी बहिरे आहेत, जे बहिरे आहेत किंवा ज्यांना बोलता येत नाही, मुके आहे, अशा अध्ययनार्थ्यांसाठी ही अशाब्दिक कसोटी वापरली जाते. आणि तिसरा आहे कृतीयुक्त कसोटी. आता कृतीयुक्त कसोटीमध्ये काय असतं? तर अध्ययनार्थ्यांना प्रत्यक्ष वस्तू हाताळण्यासाठी दिली जाते. उदाहरणार्थ त्यांना ठोकळा दिला जातो, तो ठोकळा व्यवस्थित जोडायला सांगितला जातो, किंवा जगाचा किंवा भारताचा नकाशा असेल किंवा कुठलाही नकाशा असेल त्या नकाशाचे छोटे छोटे भाग केले जातात आणि ते छोटे भाग त्यांना जोडायला सांगितल्या जातं. मग ज्या कसोटीत प्रत्यक्ष अध्ययनार्थ्यांना वस्तू हाताळण्यासाठी दिली जाते त्या कसोटीला कृतीयुक्त कसोटी असे म्हणतात. आणि ही जी कृतीयुक्त कसोटी आहे ते डॉक्टर भाटिया यांनी विकसित केलेली आहे. बघा, ज्या टॉपिकवर प्रश्न येऊ शकतो असेच टॉपिक कमी वेळेमध्ये स्पीडनं मी घेण्याचा प्रयत्न करतोय, म्हणून इन शॉर्टली पुन्हा लक्षात ठेवा, शाब्दिक कसोटी भाषेचा उपयोग केलेला असतो. डॉक्टर भाटिया यांनी हिंदी मुलांच्या बुद्धिमत्तेचं मापन यासाठी ही विकसित केलेली आहे. दुसरं अशाब्दिक कसोटी, बहिरे असतील किंवा ज्यांना बोलता येत नाही त्या मुलांसाठी ही अशाब्दिक कसोटी आहे. आणि तिसरा प्रकार आहे कृतीयुक्त कसोटी. तर ह्या व्यक्तिगत कसोट्यांचे तीन प्रकार पडतात. दुसरा जो प्रकार आहे तो आहे सामूहिक कसोटी. तर सामूहिक कसोट्यांचे सुद्धा या ठिकाणी शाब्दिक आणि अशाब्दिक असे दोन प्रकार या ठिकाणी पडतात. शाब्दिक आणि अशाब्दिक असे दोन प्रकार या ठिकाणी पडतात. आता यानंतर आपण पुढचा घटक घेऊया. बघा, जसं अध्ययन विषयक उपपत्त्या होत्या तर तशाच या ठिकाणी बुद्धिमापनाच्या सुद्धा काय आहेत, उपपत्त्या आहेत. म्हणजे बुद्धिमत्ता काय आहे, बुद्धिमत्तेचा अभ्यास कसा करायचा किंवा बुद्धिमत्तेचे कोणकोणते घटक आहे याविषयी सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या उपपत्त्या मांडण्यात आलेल्या आहे. तर यातली सगळ्यात पहिली उपपत्ती आपल्याला शिकायची आहे स्पियरमन. स्पियरमन यांनी मांडलेली उपपत्ती आहे द्विघटक उपपत्ती. यांनी बुद्धिमत्तेचे दोन घटक सांगितलेले आहेत. स्पियरमन यांनी बुद्धिमत्तेचे किती घटक सांगितले? दोन घटक. ते कोणते घटक सांगितले? एक आहे सामान्य घटक आणि दुसरा आहे विशेष घटक. बुद्धिमत्तेचे दोन घटक सांगितले कुणी? स्पियरमन यांनी. कशामध्ये? त्यांच्या द्विघटक उपपत्तीमध्ये. स्पियरमन यांचा द्विघटक उपपत्ती सिद्धांत. मग यांनी सांगितलं बुद्धिमत्तेचा पहिला घटक जो आहे तो आहे सामान्य, याला आपण इंग्रजीमध्ये काय म्हणतो? जनरल. आणि दुसरा त्यांनी विशेष घटक सांगितला, तो सांगितला या ठिकाणी स्पेसिफिक. मग यांनी असं सांगितलं की बुद्धिमत्तेचा जो सामान्य घटक जो आहे तर तो काय असतो? एकच असतो. बुद्धिमत्तेचा जो सामान्य घटक असतो तो काय असतो? एकच असतो. मात्र बुद्धिमत्तेचे जे स्पेसिफिक घटक आहे, विशेष घटक आहे, ते मात्र अनेक असतात. म्हणून यांनी बुद्धिमत्तेचं मापन करण्यासाठी या ठिकाणी सूत्र सांगितलं, intelligent is equal to G म्हणजे जनरल जो बुद्धिमत्तेचा सामान्य घटक असतो, आणि मग तो या ठिकाणी स्पेशल हा 1, स्पेशल 2, स्पेशल 3 असं यांनी बुद्धिमत्तेचं मापन करण्यासाठी काय केलेलं आहे, सूत्र सांगितलेलं आहे. बघा, लक्षात ठेवा, पहिला आपण द्विघटक सिद्धांत कुणाचा? स्पियरमन यांचा. बुद्धिमत्तेचे दोन घटक सांगितले, स्पेसिफिक आणि स्पेशल. याच्यामध्ये सामान्य घटक हा एकच असतो, मात्र जो स्पेशल घटक आहे तो अनेक असू शकतात. मग यांनी सूत्र सांगितलं, इंटेलिजंट बरोबर general plus S1 plus S2 plus S3. तर हे सूत्र कोणी सांगितलेलं आहे? स्पियरमन यांनी सांगितलेलं आहे.
आता दुसरे उपपत्ती आहे थॉम्सन यांनी मांडलेली. आता थॉम्सन यांनी जी बुद्धिमापनाची जी उपपत्ती मांडली त्यामध्ये फार त्यांनी काही बदल केलेला नाही. त्यांनी फक्त स्पियरमन यांनी जे सूत्र तयार केलेलं होतं त्या सूत्रामध्ये थोडासा बदल केला आणि तो बदल असा केला, यांनी हा जो जनरल भाग आहे तर तो प्रत्येक याच्यामध्ये तो काउंट केला. बुद्धिमत्तेचे जे दोन घटक सांगितलेले होते स्पियरमन यांनी, जनरल आणि स्पेसिफिक, तर या ठिकाणी त्यांनी प्रत्येक ठिकाणी जनरल जनरल पकडलेलं आहे. तर या ठिकाणी फक्त स्पियरमन यांनी सांगितलेलं सूत्र, या सूत्रामध्ये थॉम्सन यांनी काय केलेलं आहे, थोडासा बदल केलेला आहे. त्याच्यानंतर तिसरी उपपत्ती आहे या ठिकाणी थॉर्नडाईक यांनी मांडलेली, त्या उपपत्तीचं नाव आहे बहुघटक उपपत्ती. काय आहे? थॉर्नडाईक यांची बहुघटक उपपत्ती. आता इथे प्रश्न हाही येऊ शकतो की थॉर्नडाईक यांनी बुद्धिमापन विषयक कोणती उपपत्ती मांडली, तर त्यांनी मांडलेली आहे बहुघटक उपपत्ती. यांनी असं सांगितलं की जी बुद्धिमत्ता आहे ती बुद्धिमत्ता अनेक स्वतंत्र घटकांनी बनलेली आहे. म्हणजे ना तिचं सामान्य घटक आहे ना स्पेसिफिक घटक आहे, तर बुद्धिमत्ता ही अनेक घटकांनी बनलेली आहे असं या ठिकाणी कुणी सांगितलं, थॉर्नडाईक यांनी सांगितलं. बुद्धिमत्ता ही अनेक स्वतंत्र अशा घटकांनी काय झालेली आहे, बनलेली आहे. आणि त्याच्यामध्ये मन जे आहे तर ते सगळ्यात महत्वाचा रोल त्या ठिकाणी बुद्धिमत्तेमध्ये मनाचा आहे असं त्यांनी सांगितलं. मन हा अनेक मानसिक क्षमतांचा पुंज आहे असं थॉर्नडाईक यांनी आपल्या उपपत्तीमध्ये सांगितलेलं आहे. म्हणून त्यांनी जी काही चाचणी सांगितली त्याच्यामध्ये त्यांची CAVB ही चाचणी म्हणून ओळखल्या जाते. म्हणजे परीक्षेत असाही प्रश्न येऊ शकतो, CAVB ही चाचणी कुणी मांडली, तर ती कुणी मांडलेली आहे, थॉर्नडाईक यांनी मांडलेली आहे. याच्यामध्ये 2 ते 3च गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. थॉर्नडाईक यांनी कोणती उपपत्ती मांडली बुद्धिमापन विषयक, तर बहुघटक उपपत्ती मांडलेली आहे. त्यांनी असं सांगितलं की बुद्धिमत्ता ही अनेक स्वतंत्र घटकांनी बनलेली आहे. मन हा अनेक मानसिक क्षमतांचा पुंज असून त्यांनी या ठिकाणी CAVB अशी एक उपपत्ती किंवा असा एक घटक त्यांनी त्या ठिकाणी मांडलेला आहे. आणि चौथा जो घटक आहे तो आहे थर्स्टन यांनी अनेक घटक सिद्धांत, म्हणजे जी उपपत्ती मांडली त्या उपपत्तीचं नाव आहे अनेक घटक सिद्धांत. बघा या ठिकाणी वस्तुनिष्ठ स्वरूपात प्रश्न जास्त येतील की कुणी कोणती उपपत्ती मांडली, तर थर्स्टन यांनी बुद्धिमत्ता विषयक अनेक घटक सिद्धांत ही उपपत्ती मांडलेली आहे. तर यांनी इथे सांगितलं की मानवी बुद्धिमत्ता जी आहे तर ही अनेक घटकांनी बनलेली असते, अनेक घटकांनी बनलेली असते. आणि यांनी बुद्धिमत्ता विषयक 7 मानसिक क्षमता सांगितलेल्या आहेत.
बुद्धिमत्ता विषयक 7 मानसिक क्षमता कुणी सांगितल्या तर त्या थर्स्टन यांनी अनेक घटक सिद्धांतामध्ये सांगितलेलं आहे. यांना असं सांगायचं होतं की मानवी बुद्धिमत्तेमध्ये 7 प्रकारच्या मानसिक क्षमता असतात. तर त्या कोणकोणत्या असतात एक ओघवत्या स्वरूपात बघू. एक आहे संख्याविषयक मानसिक क्षमता, दुसरी भाषिक, तिसरी शाब्दिक, चौथं स्मृती म्हणजे आपल्याला किती आठवतं, तर्क, वेगवेगळे जसं आपण तर्क व अनुमान बघतो म्हणजे वेगवेगळ्या परिस्थितीत व्यक्ती किती प्रकारचे तर्क लावतो ती एक क्षमता, अवबोध विषयक आणि अवकाश विषयक अशा 7 मानसिक क्षमता थर्स्टन यांनी आपल्या बुद्धिमापन विषयक उपपत्त्यांमध्ये सांगितलेल्या आहेत. बघा या ठिकाणी पहिले स्पियरमन यांची द्विघटक उपपत्ती, यामध्ये जनरल आणि स्पेसिफिक आपण बघितलं. त्याच्यानंतर थॉम्सन यांनी स्पियरमनच्या सूत्रामध्ये थोडासा काय केला, बदल केला. थॉर्नडाईक यांनी बुद्धिमापनाच्या बहुघटक उपपत्ती मांडली, त्याच्यामध्ये अनेक स्वतंत्र घटकांनी ती बनलेली असते असं सांगितलं. नंतर थर्स्टन यांचा अनेक घटक सिद्धांत, त्याच्यामध्ये त्यांनी 7 प्रकारच्या मानसिक क्षमता सांगितलेल्या आहेत. आणि बुद्धिमापनाविषयकची शेवटची उपपत्ती आहे गिलफोर्ड यांनी मांडलेली. गिलफोर्ड यांनी जी उपपत्ती मांडली त्या उपपत्तीचं नाव आहे बहुआयामी बुद्धिमत्ता सिद्धांत. परीक्षेत येऊ शकतं गिलफोर्ड यांनी कोणता सिद्धांत मांडला किंवा कोणती उपपत्ती मांडली, तर गिलफोर्ड यांनी बहुआयामी बुद्धिमत्ता उपपत्ती मांडलेली आहे. आता गिलफोर्ड यांनी बुद्धिमत्ता ही 120 घटकांनी बनलेली असते असं सांगितलं. किती घटकांनी? 120 घटकांनी. म्हणजे अगोदर आपण जे बघितलं, काहींचं म्हणणं होतं की 2 घटक महत्वाचे आहेत, काहींनी सांगितलं की 7 घटक महत्वाचे आहेत. तर गिलफोर्ड यांनी बहुआयामी बुद्धिमत्ता सिद्धांतामध्ये मानवी बुद्धिमत्ता ही 120 घटकांनी बनलेली असते असं सांगितलं. आणि यांनी बुद्धिमत्तेच्या 3 मिती सांगितल्या. किती मिती सांगितल्या? 3 मिती. मग या ठिकाणी कोणकोणती? त्याच्यामध्ये पहिलं सांगितलं आशय, दुसरं सांगितलं क्रिया आणि तिसरं सांगितलं निर्मिती. आता आशयामध्ये एकूण 4 घटक आहेत, त्याच्यानंतर क्रियामध्ये एकूण 5 घटक आहे आणि निर्मितीमध्ये एकूण 6 घटक आहे. मग आशय, क्रिया आणि निर्मिती या बुद्धिमत्तेच्या 3 मिती गिलफोर्ड यांनी सांगितल्या. मग आशय, क्रिया आणि निर्मिती या सगळ्या उपघटकांचा जर आपण गुणाकार केला तर हा गुणाकार येतो 120. म्हणून गिलफोर्ड यांनी सांगितलं की मानवी बुद्धिमत्ता ही 120 घटकांनी बनलेली असते. बहुआयामी म्हणजे बुद्धिमत्तेमध्ये एकच किंवा 2-3 असे महत्वाचे घटक नसतात, तर मानवी बुद्धिमत्तेमध्ये 120 वेगवेगळ्या प्रकारचे घटक हे महत्वाचे असतात असं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे.
तर बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, बुद्धिमत्ता जी आहे तर बुद्धिमापनाचं मोजमाप कुणी केलं? अल्फ्रेड बिने यांनी केलं, म्हणून त्यांना बुद्धिमापन चाचण्यांचे जनक असं सुद्धा म्हणतात. नंतर बुद्धिमापनाविषयक कसोट्या लक्षात ठेवा. त्याच्यानंतर स्पियरमन यांचा द्विघटक सिद्धांत, थॉम्सन यांनी सांगितलेलं सूत्र, त्याच्यानंतर थॉर्नडाईक यांची अध्ययन विषयक उपपत्ती आपण तेव्हा बघितली होती. आता बुद्धिमत्ता विषयक उपपत्ती या ठिकाणी लक्षात ठेवावी लागेल. आणि त्याच्यानंतर या ठिकाणी गिलफोर्ड यांनी बुद्धिमत्ता विषयक जे 120 घटक सांगितले की त्या 120 घटकांनी मानवी बुद्धिमत्ता बनलेली असते. बघा छोटासा व्हिडिओ आहे पण याच्यामध्ये 1 ते 2 प्रश्न IBPS विचारू शकतो, कारण बुद्धिमत्ता हा घटक महत्वाचा मानलेला आहे. म्हणून या ठिकाणी जास्त न लांबवता तुमच्या परीक्षेचा वेळ लक्षात घेऊन हा व्हिडिओ या ठिकाणी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. उद्याच्या व्हिडिओमध्ये पुन्हा नवीन एक टॉपिक की ज्याच्यावर IBPS प्रश्न विचारू शकतो असा नवीन एक टॉपिक आपण उद्या घेऊन येऊया. बघा मित्रांनो, आपला काही ऑनलाईन दुसरा क्लास वगैरे काही नाहीये. या व्हिडिओतून अभियोग्यता धारकांना मानसशास्त्र या विषयात मदत व्हावी या शुद्ध हेतून या ठिकाणी हे व्हिडिओ मी बनवतोय. भौतिक सुविधांचा खूप अभाव आहे, हे व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला ते जाणवतच असेल. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपले जे इतर अभियोग्यता धारक मित्र मैत्रिणी आहेत त्यांच्यापर्यंत शेअर करा अशी मी आपल्याला विनंती करेन. थांबतो, धन्यवाद.